Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील वर्तक नगर साईबाबा मंदिराचा एकोणचाळीसवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतोय. त्या अनुषंगानं ह्या मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी नवीन संकल्पना आणि नवीन प्रेरणा घेऊन जवळजवळ वीस टन लाडूचा महाप्रसाद आहे तो आयोजन केलेला आहे. ज्या ठिकाणी हा लाडू प्रसाद बनवला जातोय त्या ठिकाणी मी आपणाला घेऊन जातोय. एकोणचाळीसव्या साईबाबांच्या वर्धापन सोहळ्यानिमित्त जवळजवळ वीस टन लाडूचा ज्या ठिकाणी महाप्रसाद बनवलाय, ज्या ठिकाणी पॅकिंगची तयारी बघायला मिळते, आपण बघू शकतो. प्रत्येक वर्षी नवीन संकल्पना, नवीन प्रेरणा घेऊन साईबाबा उत्सव मंडळीची संपूर्ण मंडळी काम करत असतात. साईबाबाच्या एकोणचाळीसवा वर्धापनानिमित्त गेले अनेक वर्ष ज्यांना हे लाडू प्रसाद बनवण्याची संधी मिळते, राठोड साहेब माझ्याकडे जोडलेले आहेत. आज जवळजवळ वीस टन जे लाडू बनलेले जात आहेत, आपण बघत होतो की ही सगळे खऱ्या अर्थाने हे काम करणारी मंडळ आहे, पण त्या सगळ्यांची मोड बांधणारे आमचे राठोड साहेब आहेत. राठोड साहेब, अनेक वर्षापासून आपणाला ही साईबाबांची सेवा करण्याची संधी मिळते आणि प्रत्येक प्रसाद हा साईबाबांच्या भक्तांना मिळतोय, काय आनंद होतो?
सर, मला साईबाबाची मेहरबानी, चाळीस वर्ष मला एकोणचाळीस वर्ष मला संधी मिळाली आहे. बाबाची दुवा आहे आणि बाबाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आम्हाला एवढं काम करू शकतो, नाही तर आमची ताकद नाही आहे.
आणि म्हणून आपण बघू शकतो या ठिकाणी आपणाला पाहिलेलं आहे की राठोड सुद्धा गेले अनेक वर्ष, एकोणचाळीस वर्षाचा जरी कालखंड पूर्ण होत असेल तर एकोणचाळीस वर्षामध्ये जवळजवळ साई मंदिराने वेगवेगळे अनेक उपक्रम राबवले. समाजातल्या तळागाळातल्या अनेक लोकांना मदतीचा हात आणि मदतीची साथ देणाऱ्या साईबाबा वर्तनगरचा हा उत्सव आहे तो तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देतो, पण त्याबरोबर प्रेरणाही देतो. कारण एकोणचाळीस वर्षाचा हा कालखंड पूर्ण होत असताना मात्र जवळजवळ बावीस टन लाडू आहे तो सर्वसामान्य भक्तांना त्याचा महाप्रसादाचा लाभ मिळणार आहे. हे ठाण्यातल्या वर्तकनगर साईबाबाचं वेगळं पण म्हणावं लागेल. साईबाबाच्या मंदिरामध्ये जवळजवळ आपणाला वीस टन जो लाडू बनवला जातोय त्या लाडू बनवणारे आमच्या संपूर्ण महिला बघायला मिळत आहेत, भगिनी मिळत आहेत. पण अन्नू सिंग आमची दिदी सुद्धा माझ्याकडे जोडलेली आहे. दिदी, गेले अनेक वर्ष आपणाला हा महाप्रसाद बनवण्याची संधी राठोड साहेबांच्यामुळे मिळते, देवाचं काम करण्याची संधी मिळते, काय आनंद होतोय?
मला हे आनंद होतोय की कारण की मी साईबाबाचे जास्त भक्त आहे, की त्यांचं लाडू बनण्यासाठी मला ते आनंद मिळतोय की.
माळी साहेब, वीस टन लाडूचा महाप्रसाद आहे, हा तीन दिवस कशा प्रकारे कार्यक्रम चालणार आहे?
अ, बारा अ- बारा तेरा चौदा हे तीन दिवस आमचा हा उत्सव होणार आहे. हे मंदिर बांधण्याकरता कैलासवासी बळीराम वासुदेव नईबागकर यांचा सिंहाचा वाटा आहे. आज ह्या मंडळ भाई नाहीत, पण त्या ह्या मंडळाचे अध्यक्ष मंगेश नईबागकर आहेत. आता ते बाहेर गेलेले आहेत. हा प्रसाद सर्वसामान्य येणाऱ्या साई भक्ताला मिळावा याच्या मागची आमची सर्वांची भावना आहे. ज्या लोकांनी मदत केलेली आहे की हा आमचा प्रस बाबांचा प्रसाद शिर्डीला लोकांना जायला नाही मिळत, ते बिचारे ह्या ठिकाणी येतात आणि हा प्रसाद घेऊन त्यांना जो आनंद मिळतो तो त्यांच्या चेहऱ्यावर पाहिल्यानंतर आम्हाला स्वतःला सर्व ट्रस्टीला फार आनंद होतो. आणि ह्या तीन दिवस चालणाऱ्या उत्सवामध्ये होम हवन आहे. चौदा तारखेला आमची पालखी आहे. पालखी प्रचंड प्रमाणामध्ये पूर्ण वर्तक नगर प्रभागामध्ये फिरते. आमचे जे विश्वस्त आहेत हे आम्ही कोणीही एक रुपयाचं देखील मानधन घेत नाहीये. ह्या परिसरातील जनता, बिल्डिंगमध्ये राहणारे साई भक्त, बिल्डिंगमध्ये राहणारे नागरिक यांचा आम्हाला पूर्ण सपोर्ट आहे. स्थानिक पोलीस स्टेशन आहे. परत आमचे सर्व गुरुजी, आमचे सेवेकरी, आमचे कर्मचारी हे आपल्या घरचं कार्य असल्याप्रमाणे दिन दिवस रात्र तीन दिवस वेडे होऊन ह्या प साई भक्तांची सेवा करत असतात. आणि ह्या परिसरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण होतं. जवळजवळ पाच ते सात लाख पब्लिक ह्या ठिकाणी हजेरी लावून जातं.
माळी साहेब, एक वेगळंपण आहे. जवळजवळ सात आणि आठ लाख लोकांची भाविकांची गर्दी असते, मात्र कुठल्याही प्रकारची धक्काबुक्की, कुठल्याही प्रकारचं असा कोंडाळ नसून एक चांगल्या पद्धतीचं नियोजन कसं शक्य होतं?
याला कारण की आमचे जवळजवळ शंभर एक सेवेकरी आहेत जे सेवनसेवकाचं काम करतात. सर्वात महत्त्वाचं ह्या ठिकाणचे पोलीस स्टेशन, त्याचे प्रमुख आणि स्थानिक जनता ह्यांचा आम्हाला जो सपोर्ट आहे, त्यांचा पाठबळामुळे आज हे सर्व कार्य सुरळीत पार पडतात. तर त्यामुळे त्यांचे आभार आपल्या माध्यमातून मी मानतो. दुसरी गोष्ट, आपल्यासारखे जे पत्रकार आहेत, आपल्यासारखे ज्या चॅनल आहेत, ह्यांनी देखील ह्या उत्सवाला जनतेने यावं म्हणून आपण पण आपल्या माध्यमातून जनतेला आव्हान करतात की या ठिकाणी तीन दिवस या. आणि लोकांना आम्ही एक वेगळी व्यवस्था केलेली आहे. गरोदर महिला असतील, लहान मुलं असतील, अपंग असतील, त्यांना वेगळी आमची लाईन असते. आणि आमच्या नुसत्या उत्सव होत नाही तर आमची एक बालवाडी आहे, आमची ॲम्ब्युलन्स आहे. आपण बघता हा हॉल आहे, सर्वसामान्य गरीब माणसाला परवडेल असं आमच्या बळीभाईंनी आयोजन करून हा हॉल देखील आम्ही नऊ दहा हजारामध्ये पण गोरगरिबांना देतो. काही ठिकाणी फुकट दिलेला आहे. रक्तदान शिबिर होतं आमच्या इथे. आजूबाजूला ज्या महापालिकेच्या शाळा आहेत त्या शाळेतल्या गरीब मुलांना आम्ही सरसकट पुस वह्या पुस्तकं वाटतो. आदिवासींची लग्न लावली जातात. येऊरला जे आश्रम आहेत त्या आश्रमाला देखील आमच्या इथून मदत जाते. कॅन्सर पेशंटला आमच्याकडनं आमच्याकडनं जेवढं होईल तेवढी मदत आमच्या साईनाथ सेवा समितीकडनं येते. आणि म्हणून हा नुसता आम्ही उत्सव नाही करत, तर बाबांची सेवा करतो. आणि आमचं एकच बाबांचं जे ब्रीदवाक्य आहे, सबका मालिक एक, सबदा आणि सबुरी, ह्या हिशोबाने साईनाथ सेवा समितीचं आमचं काम चालतं. आमचे आज आम्ही नऊ विश्वस्त आहोत, परंतु एका कुटुंबातलं आपल्या घरातलं लग्न असल्यासारखं आम्ही काम करतो. तुम्ही बघितलं आमच्या ताई आहेत, अशा पद्धतीने आम्ही आमच्या वहिनी आहेत या ठिकाणी आम्ही कोणावरही अन्याय होणार नाही. आम्ही बारीक लक्ष ठेवतो की सगळ्यांना दर्शन मिळालं पाहिजे आणि मुळात सर्वांना प्रसाद मिळाला पाहिजे.
हेच खरं एक साईबाबा मंदिराचं वेगळेपण आहे. गेले एकोणचाळीस वर्षाचा प्रवास होत असताना वीस टन लाडूचा महाप्रसाद मात्र ठाण्यातल्या वर्तक नगर साईबाबा मंदिरामध्ये प्रत्येक माणसाला हा प्रसाद मिळाला पाहिजे. त्या अनुषंगानं काम करणारे सर्व सेवेकरी आणि इथले मंडळ, पण त्याबरोबर अनेक वर्षांची परंपरा जपणारा ठाण्यातल्या वर्तक नगर सेवा मंडळाचा उपक्रम आहे तो तुमच्या आमच्या मनाला खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा देतो आणि प्रेरणाही देतो. सामाजिक विविध क्षेत्रात ज्यांची बांधिलकी जपणाऱ्या साईबाबा सेवा मंडळाचा उपक्रम आहे तो तुमच्या आणि आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देऊन महाराष्ट्राच्या तरुण पिढीला कुठेतरी प्रेरणा देईल असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे, वर्तक नगर साईबाबा मंदिर.